राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जन्मदिवसानिमित्त हाणेगाव येथे प्रीतम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली महारक्तदान शिबीर संपन्न झाले. या रक्तदान शिबिरास हाणेगाव परिसरातील अनेक नऊ तरुणांनी सहभाग घेऊन रक्तदान जीवनदान ही महती सांगत रक्तदान केले. प्रीतम देशमुख यांचा हाणेगावसह देगलूर तालुक्यात मोठा चाहता वर्ग आहे. गोरगरिबांच्या सुखदुःखात धावून जाणारा नेता म्हणून प्रीतम देशमुख यांची जनमानसात ओळख आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला चांगला प्रतिसाद मिळाला. हे रक्तदान शिबिर यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रशांत बाळासाहेब देशमुख, शिवकांत आप्पा मळगे, अभिषेक हनुमंतराव उप्पे आदी प्रीतम देशमुख मित्र परिवारांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले. आज जे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, तर या रक्तदान शिबिराच्या मागची पार्श्वभूमी काय आहे?
माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांच्याकडून एक महाराष्ट्राला आदर्श नेतृत्व लाभत आहे. त्या नेतृत्वाच्या पार्श्वभूमीवर हाणेगावमध्ये आदरणीय प्रीतम देशमुख तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली, प्रशांत देशे यांच्या अध्यक्षतेखाली हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. एखादी पक्षाचं संघटन वाढावं, मी जरी विरोधी पक्षाचा कुठला कार्यकर्ता असलो तरी पण एक स्नेह आणि प्रीतम देशमुख यांच्याबद्दल असलेला विश्वास, यांच्यावर प्रेम ठेवून मी त्या शिबिरास, रक्तदान शिबिरास मी स्वतः रक्तदान करून या सगळ्यांना परत एकदा देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्याचे सगळे शुभेच्छा देत देत आहे.
या शिबिरामध्ये आतापर्यंत किती जणांनी रक्तदान केलेले आहे?
आतापर्यंत आमच्या शिबिरामध्ये एकसष्ट लोकांनी रक्तदान केलेलं आहे.
देशाई
माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त जे नियोजन वरून आलेलं आहे त्या पद्धतीनं हाणेगावमध्ये माननीय प्रीतम देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण जवळपास दीडशे लोक रक्तदान शिबिरात नाव दिलेले आहोत. त्याच्यामध्ये आतापर्यंत साठ एकसष्ट झालेले आहेत. बाकीचे उर्वरित जे बी आहेत एखादी दोन तासाच्या मध्ये कार्यक्रम संपवा अशी आमची अपेक्षा.
या शिबिरासाठी अ, हाणेगाव सोडून बाहेरच्याही गावातल्या अ, रक्तदान करणाऱ्यांची संख्या आहे का?
प्रथम प्रीतम देशमुख यांना मानणारा वर्ग जेवढा आहे सर्कलमध्ये आहे, प्रत्येक कार्यकर्ता तळागाळातला इथं येऊन ह्या शिबिरास नोंद देऊन त्यांनी रक्तदान केलेलं आहे.
Audio Jungle.